शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तुमच्या ऊस पिकामध्ये फुटवे दुप्पट आणि जाडे हवे आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 6BA या वनस्पती संजीवकाचे फायदे, जे आपल्या ऊसाच्या वाढीत क्रांती घडवतं. तर 6BA म्हणजेच 6 बेन्झिलॅडिनाइन. तर हे एक सायटोकायनिन प्रकारातील प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. तर हे जे PGR आहे ते आपल्या झाडांच्या पेशी विभाजनाला गती देतं. त्यामुळे पिकांमध्ये नवीन फुटवे वाढतात, पानांची वाढ दाट होते आणि पाने हिरवीगार राहतात. ऊस पिकामध्ये 6BAचे काय फायदे होतात ते जाणून घेऊया. तर ऊसांमध्ये फुटव्यांची संख्या वाढते, खोड जाड आणि मजबूत होतं, जे पान आहे ते हिरवी, रुंद आणि प्रकाश संश्लेषण जास्त करणारे होतात आणि त्याचबरोबर आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. तर असे भरपूर फायदे आपल्याला 6BAचा वापर केल्यामुळे मिळतात. तर आता याचा डोसबद्दल आपण जाणून घेऊया. तर एका एकरासाठी फक्त 2 ग्रॅम ते 3 ग्रॅम 6BAचा वापर आपल्याला करायचा आहे. हे PGR पाण्यात विरघळत नाही, त्यासाठी याचं सोलवंट मिळतं. आणि नक्कीच हे PGR वापरण्यापूर्वी आपण आपल्या कृषी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या ER Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.